आजच्या आपल्या साप्ताहिक कार्यक्रमामध्ये आज मी पहिला प्रश्न घेणार आहे आणि नंतर आजच्या विषयाकडे वळूया. आजकाल तुम्ही पाहिलं असेल सोशल मीडियावर किंवा मोबाईलवर बातम्यावर एक विषय खूप जोरदार चर्चेत आहे. तो विषय आहे शिवकथाकार प्रदीप मिश्रा यांनी राधाराणीबद्दल जे काही वक्तव्य केलं आणि मीडियावर बघितलं तर खूप वादंग आणि मोठं वादळ वाजलंय आणि त्या प्रश्नाचं उत्तर देता देता भरपूर साधू संत अयोध्यावासीचे असो vrindavan चे तर सगळे तुटून पडलेत आणि त्याच्यामध्ये हित प्रेमानंद स्वामी महाराज विशेष करून पडलेले आहेत. तर मी जेव्हा हे क्लिप बघत होतो आणि मग मी पाहिलं, म्हणलं की एवढं जर प्रदीप मिश्रावर हा हे करतायत बुवा, पण याचं उत्तर कोणीच देत नाही. असं करू तसं करू, हे होईल ते होईल, बरेच जण केलेले आहेत. पण नेमकं प्रदीप मिश्राने जे काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिलं, शास्त्रामध्ये असं आहे आणि असं आहे तर ते होईल. जो तो येतोय त्याने माफी मागितली पाहिजे किंवा ते असं बोलले तसं बोलले, पण शास्त्राचं काय मत आहे, शास्त्र काय म्हणतात हे कोणी मांडण्याच्या ऐवजी आपला जे काही भडास आहे किंवा आपलं काही विचार आहे ते मांडण्याचा, मग त्याच्यात पोलीस कंप्लेंट झालेली आहे, मग सोशल मीडियावर जो तो येतो व्हिडिओ बनवतो आणि मग फोटो इमेज थंबनेल करून नाही का त्याच्यामध्ये डाळ शिजवण्याचं काम बरेच करून घेतात, बैतीना हे सगळेच हात धुवून घेतात. मग मला असं वाटलं नाही यार एवढं देत आहे तर मग मी भक्ती पुरुषोत्तम महाराजांचा ग्रंथ राधाराणीवर त्यांनी खूप कमीत कमी खूप वर्षे अभ्यास केल्यानंतर त्यांनी स्पेशल हा ग्रंथ लिहिला गेलाय राधाराणी, श्रीमती राधाराणींचं चरित्र. हा ग्रंथ त्यांनी पद्मपुराण, स्कंदपुराण आणि विशेष करून दोन ग्रंथावर आधारित, गर्गसंहिता आणि सगळ्यात महत्वाचा ग्रंथ असेल ते ब्रह्मवैवर्त पुराण. ह्या दोन ग्रंथाच्या आधारावर त्यांनी हा एक ग्रंथ लिहिला गेला. म्हणून मला असं वाटलं की जे प्रदीप मिश्राने प्रश्न उच्चार केले आणि त्या प्रश्नाचे एक एक उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करूया. त्या संतांमध्ये भांडणाचं आपल्याला नाही पडायचं, पण त्याने जे काही प्रश्न मांडले त्या प्रश्नाचं उत्तर शास्त्रोक्त पद्धतीने, कोण काय म्हणतंय कोणावर काय टीका करत त्यापेक्षा शास्त्र काय म्हणतंय आपण त्याच्यावर चर्चा करू. तर प्रदीप मिश्रानं जो पहिला प्रश्न मांडला की राधाराणी ही बरसाण्याची नाही रावतची आहे. आणि का बरं रावतची आहे की राधाराणीचे जे वडील होते कोण, वृषभानु महाराज, हे रावतमध्ये असताना ते कधी कधी अं याच्यामध्ये यायचे, कुठं अं रावतमध्ये आपलं बरसाण्यामध्ये.
आणि कचोरी करायची, म्हणजे डिपार्टमेंट काही सांभाळायचे. वर्षातून एकदा राधाराणी यायची म्हणून तिचं नाव बरसाने पडलेले. म्हणजे ती रावतची नाही, सॉरी प्रदीप मिश्रा म्हणतात की ती बरसाण्याची नाहीये तर ती रावतची आहे आणि रावतला ती राहते म्हणून नाही का तिचं नाव बरसाण्याला कधीतरी येते म्हणून बरसाना नाव पडलेलं आहे. पण ऍक्च्युली तसं नाहीये. हा पहिला प्रश्न विचारलेला आहे. पण शास्त्रामध्ये याचं कुठे वर्णन, जेव्हा राधाराणीचा जन्म झाला, राधाराणी काही वर्षे मोठी झाल्यानंतर न कीर्तिदा सुंदरी आणि वृषभानु महाराज हे बरसानामध्ये शिफ्ट झाले. तिकडे जे मान मानगड मंदिर आहे पर्वतावर ते शिफ्ट झाले आणि तिथे मग त्यांनी निवास केला बरसानामध्ये. हा एक पहिला प्रमाण ग्रंथकार याच्यामध्ये देतात. दुसरं प्रदीप मिश्रान प्रश्न विचारलेला आहे की बरसाना नाव का पडलं त्यांनी, की वर्षभरातून राधाराणी एकदा विजिट करते अं, आपल्या वडिलांच्या ऑफिसमध्ये किंवा कार्यालयामध्ये, म्हणून तिचं नाव बरसानी पडलेले. तर बरसाना हे तिचं ओरिजिनल जन्मस्थान नाही, तर जन्मस्थान किंवा राहण्याचं स्थान बरसाना नसून कोण आहे, रावळ, रावल तिथे आहे. पण ते पण मुद्दा नाही की मुद्दा काय आहे, ग्रंथ गर्ग संहितेमध्ये गर्गाचार्य म्हणतात की बरसाण्याची राधाराणी, आणि आपण ऐकलं असेल राधा राणी की जय बरसाने की जय जय, त्याच्याबद्दल ऐकलं. हा मुद्दा पहिले गेले. दुसरा मुद्दा त्यांनी खोडला आहे की राधाराणी तिच्या पतीचं नाव काय होतं, अनय्या घोष हे नाव आहे आणि तिचं लग्न झालेलं आहे. मग याला तर्क देताना ते म्हणतात की राधा अनया सोबत लग्न झाल्यानंतर जर तुम्ही म्हणता कृष्णासोबत लग्न झालंय तर कृष्ण हजारा किती राण्या होत्या, सोळा हजार एकशे आठ राण्या. आणि मग सोळा हजार एकशे आठ राण्यामध्ये राधाराणीचं नाव कुठेच येत नाही. म्हणजे त्याने तर्क मांडला, मग जर लग्न झालं असतं राधाराणी सोबत तर नाव आलं असतं राणीमध्ये, याचा अर्थ लग्न नाही झालं, लग्न कोणाशी झालं, अनयसचे गोत झालं. आणि हा शब्द ह्या साधू संतांनी महंतांनी उचलला आणि मग त्याच्यामध्ये खूप काही झालेले. पण याला उत्तर देण्यासाठी आणि अनया घोषची जी आई आणि बहीण कोणी जटिला कुटीला इथपर्यंत त्यांनी हे वाद हे प्रश्न मांडले गेले. म्हणून मी आता जेव्हा अभ्यास केल्यानंतर माझा कमी कमी दोन तीन घंटे गेले, मला या प्रश्नाचं उत्तर काय, तर विशेष करून मी दोन ग्रंथ काढले, एक तर गर्ग संहिता काढली आणि ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये. तर ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये प्रसंग येतो की एकदा भगवान कृष्ण आपल्या वडिलांसोबत नाही का कुठे गेले, वनामध्ये गेले. आणि वनामध्ये गेल्यानंतर तिथे अचानक मोठं वादळ सुटलं आणि वादळ झालं, मुसळधार पावसाच्या धारा वाहायला लागल्या. तर भगवान कृष्णानेच वाटलं की भगवान कृष्ण आपल्या मायाने ते प्रगट केलं आणि म्हणून त्यावेळेस नंदबाबाला त्याने खूप पकडलं आणि पकडल्यानंतर नंदबाबा घाबरले की एवढं मुसळधार वारा सुटलेला आहे, मुसळधार पाऊस पण होतोय आणि सगळीकडे भयाचं वातावरण निर्माण झालं, करायचं तर काय करायचं, आणि इकडे गायी आहेत आणि इकडे हे लाला आहे, कृष्ण आहे, याला मी कसं सोडू. तर त्यावेळेस ते बघतात की एक सुंदर बालिका येतेय, तर त्याने पाहिले की राधाराणी आहे. ते म्हणतात, मग नंदबाबा बोलवतात आणि म्हणतात हे राधे इकडे, या कृष्णाला तू घेऊन जा, हा खूप घाबरट आहे आणि तू याला कुठे घेऊन जा, हा तुझ्या सोबत घेऊन जा आणि मी तोपर्यंत गायीचं पालन करून, गायीचं रक्षण करून गायी संध्याकाळी घेऊन येतो. आणि मग नंदबाबांनी जसं सांगितलं, राधाराणी हात पकडला कृष्णाचा आणि घेतल्यानंतर रस्त्यामध्ये त्याने सुंदर ते पाऊस थांबला आणि एक सुंदर वटवृक्ष पाहिलं आणि वटवृक्षामध्ये त्याने एक प्रातःकालीन रासलीलेचं आयोजन केलं आणि त्या त्यावेळेस सगळ्या गोपी प्रगट झाल्या. आणि मग रासलीला केल्यानंतर त्या वटवृक्षाखाली त्यावेळेस वाटलं की समाजामध्ये आपलं काहीतरी वेगळं होईल म्हणून भगवंताच्या कृपेने वटवृक्षाच्या खाली थांबल्यानंतर ब्रह्माजी प्रगट झाले आणि मग भगवंताच्या प्रेरणेनं ब्रह्माजीनं त्यांचा विवाह लावून दिला आणि त्या वनाचं नाव आहे भांडीरवन. आज बी तुम्ही भांडीरवनाला जाताना मोठा वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाच्या खाली ती विवाह प्रसंगाचं वर्णन आहे आणि लग्न झाल्याचा प्रसंग तिथपर्यंत येतो. म्हणून भगवान कृष्णाचं लग्न झालंय ते भांडीरवनमध्ये, ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये ब्रह्माजीने स्वतःला लग्न लावलंय आणि त्याचा प्रसंग कुठे येतो, ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये येतो. आता याचा एक आणखीन एक प्रसंग येतो की जेव्हा राधाराणी प्रथमच नंदगावला, बरसाण्याहून राधाराणी नंदगावला कुठे गेली, नंदबाबाकडे गेली. आणि यशोदामाईनं की जेव्हा राधाराणी यशोदामाई सुंदर सुंदर कुकिंग करत होती तर यशो यशोदामाई करत असताना राधाराणीने थोडी मदत केली. तर राधाराणीचे व्यंजन एवढे सुंदर होते, त्यावेळेस राधाराणीचं सौंदर्य पाहून जी यशोदा म्हटली की अशी जर सून माझ्या कृष्णाला भेटली आणि राधाराणीचं व्यंजन माझ्या कृष्णाला भेटलं तर माझं आय कृष्णाचं किती भाग्य उचलं, करायचं तर काय करायचं. त्यावेळेस यशोदामाईनं काय केलं, आपल्या किचन मध्ये जी हळदी घेतली आणि राधाराणीच्या अंगाला आणि हाताला लावली. आणि लावल्यानंतर काय लावली, तिथं असा प्रसंग असतो की त्या टायमाला लवकर लग्न व्हायचे ना, एकदा हळद लावली मुलाच्या आईनं की ती सून फिक्स झाली, असं ब्रजवाशामध्ये ती म्हण आहे. आणि मग राधाराणी लावल्यानंतर राधाराणी बघितलं की जर मी घरी गेले तर लोक म्हणते अरे काय कुठून हळद लावली, विशेष करून कुर्तीरानंद सुंदरी आणि वृषभानू महाराज. म्हणून रस्त्याने एक जाताना एक तलाव होता, त्या तलावामध्ये राधाराणीने आपले हात धुतले आणि जसे हात धुतल्यानंतर त्या तलाव कसा झाला, पिवळा झाला. म्हणून आज बी नंदगाव बरसाण्याच्या खाली जर उतरताना त्याला पिली पोखर नावानं ओळखल्या जाते. ज्या कन्या लग्न होत नसेल तर पिली पोखरला जातात आणि आज बी ते पाणी कसं पिवळं आहे. हा एक प्रसंग येतो. म्हणजे कृष्णाचं लग्न झाल्याच्या पहिला प्रसंग तिथे येतो आणि दुसरं हे पण येतो. आता राहिला प्रसंग की अनया सोबत लग्न झालं, अनया घोष सोबत लग्न झालं का अभिम कृष्णा सोबत झालं, तर याची कथा आणखीन येते. याची कथा येते गर्ग संहितेमध्ये. जेव्हा ब्रह्माजीने सगळ्या गाई वासराचं हरण केलं आणि गाई वासराचं हरण केल्यानंतर बघितलं की अरे भगवंत येतात की अरे इथे तर सगळ्या गायी दिसत नाही, माझे वा गोपसखा दिसत नाही, करायचं तर काय करायचं. त्यावेळेस त्यांनी ज्या वृक्षाखाली पाहिलं तर तिथे एक बदकाचं जे हंस आहे त्याचं मोह पीस पाहिला आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हे सगळ्या चोऱ्या कोणी केल्या, ब्रह्माजीने केले. तर काय करायचं, भगवंत म्हणले अरे ज्याच्या गोष्टीमुळे मी अवतार घेतला आणि तेच माझी परीक्षा घेत आहे. तर भगवंताने काय केलं, आपल्या विस्तारित स्वरूपामध्ये जेवढे गायी येतात आणि वासर आहेत ते स्वतःला विस्तारित रूपामध्ये केलं आणि तेवढेच विस्तारित जेवढे गोप सखा होते vrindavan मधून आलेले, भगवान कृष्णाने काय केलं त्या सगळ्या गोप सखाचं विस्तारित रूपामध्ये झालं. आणि झाल्यानंतर जेव्हा त्या गायीचं त्या वासरांच्या प्रती प्रेम साहजिक वाढू लागलं, जे गोप सखा होते ते माता पित्यांचं प्रेम साहजिक वाढू लागलं आणि माता पिता त्या गोप सखांच्या प्रती विशेष प्रेम प्रगट करू लागले. करीत असताना एक दिवस गर्ग गर्गमुनी vrindavan मध्ये नंद नंदगावला आले आणि नंदबाबाला सांगितलं, आपलं सगळ्या गोप सखांना आणि सांगितलं की हे जे वर्ष आहे ते खूप महत्वाचं आहे आणि तुमच्या जे काही कन्या आहेत आणि जे बालक आहेत त्यांचा विवाह करा. या वर्षामध्ये जो कोणी लग्न करता त्याचं लग्न कायमस्वरूपी शाश्वत काळापर्यंत राहते. म्हणून या गोपसखामध्ये श्रीदामा, सुदामा, मधुमंगल आणि आणखीन एक गोपसखा होता, त्याचं नाव होतं अभिमन्यू. आणि म्हणून अभिमन्यू आणि ते गाई वासर ब्रह्माजीने कुठे नेले तर ते आपल्या सत्यलोकामध्ये गाई आणि वासर लपवून ठेवले होते. आणि इथे भगवंताने स्वतःला विस्तारित केलं अभिमन्यूचं स्वरूप आणि सगळ्या गोपसखाचं केल्यानंतर जेव्हा गर्ग सांगित गर्ग मुनीने जेव्हा सांगितलं तर सगळ्या ज्या काही गोपी होत्या तर ब्रजवाशाने काय केलं, त्या गोपसखांसोबत लग्न लावून दिलं सगळ्या गोपींचं. आणि मग गोपी केले तर त्यामुळे कीर्तिदा सुंदरीनं सुद्धा जे कीर्तिदा सुंदर आणि वृषभानु महाराजांनी आपली कन्या कोणाचं लग्न लावून दिलं, अभिमन्यूशी लावून दिलं. आणि अभिमन्यूचे लग्न झाल्यानंतर राधाराणीचं आणि अभिमन्यूचं लग्न झालं. आणि अभिमन्यूच्या अभिमन्यू कोणता, अर्जुनाचा नाही पडतो तो अभिमन्यू वेगळ्या महाभारतातला आणि हा अभिमन्यू भगवान कृष्णाच्या गोपसखामधला आहे.
तर अभिमन्यूचं लग्न झाल्यानंतर जटिला आणि कुटिला, जटिला ही सासू होती आणि कुटिला ननंद होती आणि मग त्यांचे लीला होतात. म्हणजे इनडायरेक्टली त्या काळामध्ये राधाराणीचं जे अभिमन्यूशी लग्न झालं ते कोणाशी लग्न झालं? श्री कृष्णाशीच झालेलं आहे. आणि ज्या गोपींचं गोपांसोबत लग्न झालं ते गोप कोण होते? कृष्णच होते. आणि ज्या गायी आणि वासरू होते ते सुद्धा कोण होते? कृष्णच होते. म्हणजे पहिलं लग्न कृष्णासोबत डायरेक्टली झालं ते ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये वर्णन आहे. आणि दुसरं जे लग्न झालं अभिमन्यू सोबत ते कोण होते? अभिमन्यू कृष्णच होते. म्हणजे अनया घोष सोबत कुठेही शास्त्रामध्ये याचं वर्णन नाही, तर अभिमन्यू आहे तो. आणि अभिमन्यू कोण आहे? भगवंत आहे. म्हणून इथे सांगतात की भगवान कृष्ण आणि राधाराणी यांना कधीच वेगळं करू शकत नाही. जसं दुधापासून पांढरं शुभ्र आपण काढू शकत नाही, अग्नीपासून उष्णता किंवा त्याचं तेज वेगळं काढू शकत नाही, सूर्य आणि सूर्यप्रकाशाचे किरण वेगळं नाही करू शकत, शक्ती आणि शक्तिमान पासून करू शकत नाही. तसं कृष्ण आणि राधाराणी एकच आहे. कृष्णाचं विस्तारित स्वरूप कोण आहे? राधाराणी आहे. आणि ते राधाराणी कृष्ण कसे आहेत? एक स्वरूप असल्यामुळे त्यांचा दुसऱ्याशी ज्या भौतिक जगत आहे त्यांच्याशी विवाह होऊ शकत नाही मृत्य लोकांसाठी. राहिला विषय, जेव्हा यांचा विवाह झाला तर यांचे शाश्वत संबंध आहेत. आणि म्हणून पुढच्या जेव्हा ब्रह्माजी आले आणि त्यांनी बछडे वापस केल्यानंतर सगळे गोपसखा हे झाले, त्यावेळेस जे काही अं, भौतिक छाया अभिमन्यू आणि छाया राधाराणी यांचा पुन्हा विवाह झाला आणि ते वेगळं होतं. जसं महाभारत रामायणामध्ये सीता छाया सीता कोण नेली? रावणाने नेली. आणि ओरिजिनल सीता कुठं होती? अग्निदेवाकडे होती. तसंच ही छाया सीता अभिमन्यूकडे गेलेली आणि ओरिजिनल राधाराणी ती कोणाकडे होती? कृष्णाकडे होती. म्हणून आता प्रश्न जे प्रदीप मिश्राने विचारलेला आहे की भगवान कृष्णाच्या सोळा हजार एकशे आठ राण्यामध्ये राधाराणीचं नाव का येत नाही? त्याचं उत्तर असं आहे की ह्या दोघे रसामध्ये आपल्याला फरक समज नाही. ज्या द्वारकेच्या राण्या आहेत त्या परि स्वकीय रसामध्ये येतात आणि राधाराणी जे vrindavan चा रस आहे ते परकीय सॉरी परकीय रसामध्ये येतात आणि ज्या सोळा हजार एकशे आठ राण्या आहेत त्या स्वकीय रसामध्ये. स्वकीय रस म्हणजे काय? ज्याच्याशी सामाजिक दृष्टीतून जे लग्न झालेलं आहे त्याला बायको आणि नवरा बायकोचं वर्णन, याला म्हणतात स्वकीय रस. आणि बायकोच्या लग्नाच्या व्यतिरिक्त जे बाहेर संबंध राहतात त्या भौतिक जगामध्ये लस्ट आहे, त्याच्यामध्ये भौतिक नाही, तर ते आध्यात्मिक शाश्वत प्रेम. तर परकीय रस असल्यामुळे स्वकीय रसामध्ये ते येऊ नये म्हणून राधाराणीचं नाव तिथे नाहीये. म्हणून वेदांमध्ये आणि गर्गसंहिता किंवा ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये जर पाहायला गेलं तर राधाकृष्ण महाभाव एक आहे, स्वरूप एक आहे आणि दोघांचा रस वेगळा असल्यामुळे सोळा हजार एकशे आठ राण्यामध्ये राधाराणीचं नाव येत नाही. पण vrindavanच्या स्वकीय रसामध्ये, आपल्या परकीय रसामध्ये राधाराणीचं नाव येते. म्हणून ह्या प्रदीप मिश्राचा दुसरा मुद्दा खोडला गेलेला आहे. आणि राहिला विषय काय की राधाराणी आपल्याला भगवंताशी कोण्या टायमाला काय लीला करायची आणि कोणता आनंद प्रदान करायचं, तर प्रेमरस, भावरस आणि विशेष करून माधुर्य रसासाठी भगवंत ऐश्वर्य भावामध्ये ज्या लीला, ऐश्वर्य भावामध्ये कसं असतंय, सेवक आणि स्वामी असते. पण माधुर्य रसामध्ये जे परकीय परकीय रसामध्ये तिथं राधाराणी मान मंदिराच्या किंवा मान प्रेम भंगाच्या लीला करत असतात. म्हणून ह्या दोन्ही पार्ट आहेत ना ती वेगळे ठेवली पाहिजे. याचं उत्तर इथे या गर्ग संहितेमध्ये करण्यात आलेले आहे. म्हणून कधी कधी आपण शास्त्राचा अभ्यास केला पाहिजे किंवा शास्त्र प्रामाणिक अध्ययन केल्यानंतर या प्रश्नाचे उत्तर भेटते. आणि जर आपल्याला हे माहित नसेल तर मग ह्या जे बाबा लोक भांडण करतात याच्यात त्याचा आरोप करण्यापेक्षा शास्त्र काही जर समजून घेतलं तर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आणि त्याच्यावर जास्त उहापोह करण्यापेक्षा आपण एकच केलं पाहिजे की राधाराणी तुझी कृपा नेहमी आमच्या सदैव राहावं. जसं तुम्ही भगवंताच्या प्रती प्रेम केलं आहे तेच प्रेम आम्हाला कृष्णाच्या प्रती होऊ द्या, अशी प्रार्थना आपण राधाराणीच्या चरणी केले पाहिजे. आणि तो शेवटची मंत्र मानला पाहिजे, तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामी हरिप्रिय. असं आपण राधाराणीला नमन केलं पाहिजे. Hare Krishna.